नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं तुमचं आपल्या कोकणी मित्र राजापुर यूट्यूब चॅनल लाईव्ह व्हिडिओमध्ये मनापासून सरच्या स्वागत करतो. तर म्हणजे आत्ता मी सहजच बसलो होतो, तर आत्ता मी व्हिडिओ क मी म्हटलं लाईव्हच जाऊया. हे बघा, तर म्हणजे आता मी सहज बसलो होतो म्हणून लाईव्ह गेलो. तर जे बघतात त्यांनी प्लीज लाईक करा आपल्या लाईव्ह व्हिडिओला, कारण आपला पहिला नाही, बरेच आपण व्हिडिओ काढलेत, पण हा आपला पहिला व्हिडिओ जो आपण समोरून बोलतोय. तर लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर आता मी असंच बसलो होतो म्हणून आपलं म्हटलं तर आपल्या मंडळींसोबत बोलूया. तर आता आपण लाईव्ह आलेलो आहे. तर लाईव्ह मंडळी याच्यासाठी आलो आहे की आपले चारशे मंडळी कंप्लीट झालेले आहेत. तर चारशे मंडळी कधीच कंप्लीट झाले, पण मी तुम्हाला आता सांगतोय, जेवढे आपल्या मंडळ चॅनेलवरती जेवढे मंडळी आहेत सर्व मंडळींचं मनापासून आपल्या चॅनेलवरती सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आता सध्या मोठे व्हिडिओ टाकत नाही आहे, शॉर्ट व्हिडिओज आपण टाकतोय. जर तुम्हाला मोठे व्हिडिओ पाहायचे असतील आपले तर नक्कीच आपल्याला कमेंट करा आणि आपण व्हिडिओ लवकरच टाकायचा प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर आपण मोठे व्हिडिओसुद्धा, लॉंग व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती टाकणार आहे. पण त्या अगोदर आपलं चॅनेल तुम्ही सर्वीकडे शेअर करून टाका, सर्वीकडे सर्वीकडे शेअर करून टाका आपले चॅनेल आणि खूप खूप आपल्या व्हिडिओंचा सुद्धा आनंद घ्या. या कारणासाठी आता आपण लाईव्ह आलो होतो. बाकी खूप एन्जॉय करा तुम्ही, एकदम भारी असं खूप एन्जॉय करा म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय करा. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जेवढे आपले नवीन मंडळी असतील ते फक्त पाहत असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपली बिजली जी आहे ते आपले इथे येऊन बसले बघा, आता तिकडे चालले. बिजली बिजली भेटलं म्हणजे आता बघा, बघा आले. काय झालं? हा हम्म, आ, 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 आ. गप गप्पानी बस. तर म्हणजे बघितलं, पूर्ण खेळायला बघते. तर याच्यासाठी आपण छोटा एक व्हिडिओ आपण लाईव्ह आलो होतो. हा काही व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो म्हणते जय हिंद, जय भारत. चला, ए जाऊ नको. काटने का नहीं, काटने का नहीं. क्या बोलताय आपण? काटने का नहीं. चला मंडळी.